नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात बऱ्याच काही गोष्टी घडत आहेत. विशेष म्हणजे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर अजित पवार गटांच्या हालचालींना वेग सुटला आहे. तो कसा वेग सुटला आहे हे आपण बघणार आहोत. मुंडेनंतर आणखी एक बड्या नेत्यांचा मंत्रिपदाचा तडाफडीचा राजीनामा आपल्या समोर येणार आहे आणि तो कसा येणार आहे आणि कोण आहे तो नेता आपण सविस्तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. गेल्या काही दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते विविध कारणास्तव चर्चेचं कारण ठरलं आहेत. विशेष म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आला आहे. तर शेतकऱ्यांबद्दल केलेले वक्तव्यामुळे अजित पवार गटाचे माणिकराव कोकाटे देखील अडचणीत सापडले आहेत. संतोष देशमुख यांचे हत्येचे फोटो व्हायरल झाल्यानंतर धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला आहे. हा अजित पवार गटाला मोठा धक्का मानला जात आहे. अशातच धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमधील आणखी एक बडा नेत्यांनी तडाफडीचा राजीनामा दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री हसन मुश्रीफ यांनी आपल्या पालकमंत्री पदाचा राजीनामा दिला आहे. पालकमंत्री पदाचं वाटप होताना वाशिम जिल्ह्याचं पालकमंत्री पद हसन मुश्रीफ यांना देण्यात आलं होतं. मुश्रीफ हे मूळचे कोल्हापुरातील कागज येथील आहेत, त्यामुळे कोल्हापूरचं पालकमंत्रीपद त्यांना मिळावं यासाठी त्यांनी फिल्डिंग लावली होती. मात्र त्यांना कोल्हापूर पासून सहाशे किलोमीटर अंतरावर असलेले वाशिम जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं. हे पद मिळाल्यानंतर हसन मुश्रीफ यांनी जाहीर नाराजगी व्यक्त केली होती. तेव्हापासूनच ते भाजपसह आपल्यालाच पक्षश्रेष्ठींविरोधात नाराज होते. आज अखेर त्यांनी नाराजगी उफाळून आणल्याचं बोललं जातं. हसन मुश्रीफ यांनी वाशिमच्या पालकमंत्री पदाचा राजीनामा दिलाय. कोल्हापूर ते वाशिम मध्ये सहाशे किलोमीटरहून अधिक अंतर आहे. त्यांना प्रवासासाठी हा जिल्हा अडचणीचा ठरत आहे. याच कारणातून त्यांनी हे पालकमंत्रीपद सोडल्याची माहिती समोर आली आहे. खरं तर सध्या महायुतीत पालकमंत्री पदाचा तिढा सुरू आहे. नाशिक आणि रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री पदावरून महायुतीतल्या मित्रपक्षांमध्ये वाद सुरू आहेत. या दोन्ही जागांवर शिंदे गट आणि अजित पवार गटात वाद सुरू आहेत. हसन मुश्रीफ यांनी अचानक वाशिमच्या पालकमंत्री पदाचा राजीनामा दिलाय, त्यामुळे अनेकांच्या भुवया उचलल्या आहेत. ते राष्ट्रवादी काँग्रेस सोडणार का याबाबतही तर्क वितर्क लढवले जात आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.